तर नमस्कार मंडळींनो, मी Sidharth Shedge तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा आता मंडळींनो, मी आज आलतो जिहे कटापूरमध्ये, कारण की बघा इथं काय म्हणते ती गणेश चतुर्थी आत्ता चालू आहे आणि त्या 10 दिवसात इथं देखाव असते वेगवेगळं. तर ती मी देखाव बघून घेतली त्या आणि ती देखाव आता मी तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओला तुम्ही आता कंटिन्यू करा.
लोक अक्षरशः वेडे झाले. पण कसलं होतं हे वेड? जगण्यापेक्षा मरणाचं. आमच्या कोत्या
या पंचमहाभूतावर मामाची सत्ता आहे.
पाटील, ठेवा ते धोंडा त्याच्या डोक्यावर.
जातो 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 मी धासून जातो. नको नको नको.
आता जाशील रे, पण परत आलास तर गाठ माझ्याशी आहे.
नाही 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 नाही, आता येत नाही, आता येत नाही.
अरे पडल बघा त्यो धरा जरा.
होय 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 बाबा होय.
या जगाच्या कल्याणासाठी म्या इथं खांब रवलाय. युगन युग या खांबाचं अस्तित्व आणि पावित्र्य राहील. ह्यो माझा भंडारा आणि ह्यो खांब माणसाची समधी संकट तारून नेईल.
बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
हम मुकम्मल हिंदुस्तान फतेह करने का इरादा रखते हैं. चाहते हैं कि दखनिया सरजमीन को मुगलिया परचम से ढक दे.
आम्ही नसताना कंच्या मोहिमेची तयारी चालली म्हणायची.
कसं काय येणं केलं सुभेदार?
राजा ते रायबाच्या लग्नाचं आवतान द्यायला आले होय की नाही तानाजीराव?
राज, डोणगिरीच्या कड्यावर कुणी बी नाही.
नाही का हो, डोणागिरीचा कडा म्हणजे भली मोठी खिंड आणि घनदाट जंगल नाही का?
मग आपण जाऊ की राज, डोणागिरीच्या कड्यावरनच यंगायचं.
तान्हाजीराव, स्वतःला जपा.
भोजन सिंह, के होया भाई? बात के है? के होया? अरे क्या बात है?
अरे हट! राजांचं आणि भगव्याचं रक्षण कराया आम्ही मराठे छातीचा कोट करून उभा आहोत. तुझं वंगाळ हात भगव्याशी पोचे पतूर उखडून टाकू आम्ही.
अरे बघत काय बसलाय? वैद्य बुवांना बोलवा. ताना, ताना, काही नाही होणार तुला ताना.
मी आता इथंच इथंच थांबणार.
तान्या, तानाजीराव, वेळ आला सुभेदार, आमचा सिंह गेला सुभेदार तानाजीराव.
मित्रांनो, आत्ताच मी तुम्हाला गडाला सिंह गेला याचा आपला तुम्हाला एक पूर्ण अख्खी एक क्लिप दिली आहे, ती तुम्हाला आवडली असेल तर बघा. ही क्लिप बघण्यापेक्षा तुम्ही रिअलमध्ये आला ना तर तुम्हाला चांगले अनुभवता येईल, हेच माझं म्हणणं आहे. तर आपण अजून बाकीचं मंडळांचं बघूया कसं काय आहे. चला पुढे जाऊया. ए बाबा.
मित्रांनो, आपल्या इथं चिंचनेर गावचे आपले सगळे फॅन फॉलोअर्स भेटले ते. आलेत का सगळे आता?
सगळी सगळी.
होय, आपल्या गावचेच आहेत त्या. तर सगळ्यांना सांगा, आपल्या चॅनल लाईक करा, सपोर्ट करा.
लाईक करा, सपोर्ट करा.
चला.
लगेच लगेच करा.
चला.